शेतकऱ्यांसाठी तेरा मेच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. कृषी विस्तारासाठी गावनिहाय अठ्ठावीस सूत्री नियोजन आराखडे. कृषी आयुक्तांचा निर्णय. क्षेत्रीय कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग. विस्तार योजना आणि पीक सल्ला थेट शेतकऱ्यांच्या दारात नेण्यासाठी राज्यभर गावनिहाय अठ्ठावीस सूत्री नियोजन आराखडे तयार करण्यात आले. दराअभावी शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच पडून. आवक घटली, दर साडेचार हजारांवर पोहोचले. खरीप येऊन थकलेला असतानाही सोयाबीनचे दर अद्याप साडेचार हजारांवर पोहोचलेले नाही. याचा परिणाम शेतकऱ्यांनी अजूनही शेतमाल घरातच ठेवला आहे. उन्हामुळे केळी, भाजीपाल्यांना फटका. दानापूर परिसरातील शेतकरी अडचणीत. विहिरींची पाणी पातळी खालावली. जिल्ह्यात यंदा वाढलेल्या उष्णतेमुळे परिणाम. नवीन तिळाला मुहूर्ताला मिळाला बारा हजार सातशे रुपये दर. धामणगाव रेल्वे बाजार समितीत खरेदीला प्रारंभ. जिल्ह्यास पूर्वमोसमी वादळी पावसाचा दणका. कडब्याच्या गंजी भिजल्याने अनेकांचे मोठे नुकसान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा. पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी हजेरी लावल्याने राज्यात उन्हाचा चटका कमी झाला आहे. आज राज्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळण्याचा इशारा आहे. तूर, मका, सोयाबीनच्या भावात वाढ, कापूस मात्र स्थिर. बाजार समित्यांमध्ये आवक वाढल्यामुळे भाव वाढण्याची शक्यता. राज्यात हळद लागवड पडली लांबणीवर. वाढत्या तापमानाचा परिणाम, पाण्याची समस्या मोठी, शेतकऱ्यांनी लागवड थांबवली. अमरावतीत आंब्याची आवक सोळाशे क्विंटलवर, आवक वाढण्याची शक्यता. केसर आंबाही खातोय भाव. दरात खाजगीच्या तुलनेत बाजार समित्याच वरचढ. बाजार शुल्कात मात्र खाजगी अधिक स्वस्त. खाजगी बाजारात खर्च वीस टक्क्यांनी कमी. बाजार समित्यात विक्रीपूर्व आणि विक्री पश्चात येणाऱ्या खर्चाची तुलना करता खाजगी बाजारात कमी खर्च येतो. मागणीमुळे सिमला मिरचीच्या दरात वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत रविवारी राज्यासह परराज्यातून भाजीपाल्याच्या एकशे दहा ट्रक आवक.